amaravati जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यातील गरीब कुटुंबातील गजानन उईके यांनी आपलं आणि कुटुंबाचं नाव उंचावलंय. त्यानं स्वतः मोलमजुरी करून कोणत्याही प्रकारची शिकवणी न लावता 12वीच्या परीक्षेत 80.67% गुण प्राप्त केले आहेत आणि कला शाखेत चांदूर बाजारात प्रथम आलाय.
चांदूर बाजार तालुक्यातील खरवाडी येथील झोपडपट्टी परिसरातील अत्यंत गरीब कुटुंबातील गजानन सुभाष उईके हा रोजंदारीवर मोहन साकोरे यांच्या शेतातील पोल्ट्री फार्मवर 300 रुपये रोजीनं काम करतो. तर आई सरिता गावातील लोकांच्या घरची भांडी धुणी करून परिवाराची उपजीविका चालवते. गजाननचे वडील मनोरुग्ण आहे, तर लहान बहीण शिक्षण घेत आहे. गजानन चांदूर रेल्वे बाजार येथील गोसी टेम्पो महाविद्यालयात कला शाखेत शिक्षण घेत आहे. सकाळी 6 ते 7 साकोरे यांच्या पोल्ट्री फार्मवर काम, दुपारी 12 ते 5 महाविद्यालयात शिक्षण आणि सायंकाळी 6 ते 7 शेतावर काम आणि रात्री 11 वाजता अभ्यास अशी गजाननची दिनचर्या होती. मंगळवारी 12वीचा निकाल जाहीर झाला. या निकालात गजाननला 80.67% गुण प्राप्त झाले. त्याच्याशी बातचीत केली असता त्यानं डॉक्टर, वकील, CA वगैरे होण्याची इच्छा व्यक्त न करता सैन्यात भरती होऊन देशाचं रक्षण करण्याचा संकल्प असल्याचं अभिमानानं सांगितलंय.
नुकताच आता 12वी परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. 12वी परीक्षेमध्ये आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी गजानन उईके याने कला विभागातून प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. गजानन उईके हा खरवाडी या छोट्याशा खेड्यामध्ये एका फॉर्मवर काम करणारा विद्यार्थी आहे. याने 12वीच्या परीक्षेमध्ये 4 विषयामध्ये प्रावीण्य प्राप्त केलेले आहे. अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत आणि अशी अतिशय प्रामाणिकपणे त्याने केलेली मेहनत म्हणून आज गजानन उईकेला या ठिकाणी प्रावीण्य प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येते. अतिशय हलाखीच्या परिस्थितीत गजाननने या संपूर्ण परिस्थितीवर मात करून अभ्यास केला आणि अभ्यास करून त्याने विविध विषयामध्ये जे प्रावीण्य प्राप्त केलं त्याबद्दल आमच्या संपूर्ण महाविद्यालयाच्या वतीने आणि महाविद्यालय सार्वजनिक ट्रस्टच्या वतीने त्याचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्याला हार्दिक शुभेच्छा देतो.